नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. कर्मचारी नियमांमध्ये मोठा बदल, जाणून घ्या काय बदल होणार आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी बातमी आपल्या सर्व कर्मचारी वर्गाला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी काही महत्त्वाचे नियम लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. या नवीन नियमामुळे सरकारी कामकाज अधिक पारदर्शक, परिणामकारक आणि कर्मचारी हितासाठी फायदेशीर होण्याची अपेक्षा आहे. चला तर जाणून घेऊया या नवीन नियमाबाबत सविस्तर माहिती. पहिलं आहे कामाच्या वेळामध्ये सुधारणा. मित्रांनो, सरकारी कार्यालयामध्ये कामाचे वेळापत्रक अधिक लवचिक करण्याचा निर्णय झाला. यामुळे कर्मचाऱ्यांना काम आणि वैयक्तिक आयुष्यात संतुलन राखता येईल. दुसरा आहे ऑनलाईन कामकाजाचा विस्तार. मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने सरकारी सेवा अधिक विस्तृत करण्याचा प्रयत्न आहे. यामुळे नागरिकांना सेवा मिळवणे सोपे आणि जलद होईल. तिसरा आहे कर्मचारी प्रशिक्षणावर भर. मित्रांनो, नवीन तंत्रज्ञान आणि कौशल्यांवर नियमित प्रशिक्षण देण्याचा नियम लागू करण्यात आलेला आहे. यामुळे कर्मचारी अधिक प्रभावी आणि अद्ययावत राहतील. कामाच्या गुणवत्तेवर लक्ष. मित्रांनो, कामाच्या गुणवत्तेवर भर देण्यासाठी नवीन मोजमाप आणि तपासणी प्रणाली राबवण्यात येणार आहे. यामुळे कामाच्या गुणवत्तेत सुधारणा होईल. नवीन नियमांचे पालन अनिवार्य. मित्रांनो, नवीन नियमांचे उल्लंघन केल्यास दंडात्मक कारवाई होण्याची शक्यता आहे. यामुळे सर्व कर्मचाऱ्यांनी नियमांची कडकपणे पाळणी करणे गरजेचे आहे. यामुळे काय फायदा होणार आहे पहा मित्रांनो. सरकारी कामकाजात सुधारणा होईल आणि सेवा जलद मिळतील. कर्मचारी कामात अधिक परिणामकारक आणि तज्ज्ञ होतील. नागरिकांना अधिक चांगली आणि जलद सेवा मिळेल. कार्यालयीन वातावरण सुधारेल आणि कर्मचारी समाधान वाढेल. निष्कर्ष काय आहे पहा मित्रांनो. सरकारी नोकरीत हे नवीन नियम कर्मचारी तसेच नागरिकांसाठी फायदेशीर ठरणार आहेत. यामुळे प्रशासन अधिक पारदर्शक, कार्यक्षम आणि ग्राहकाभिमुख होईल. सर्व कर्मचाऱ्यांनी नवीन नियमाचे पालन करून कामकाजात नवा टप्पा गाठावा. जर तुम्हाला या नवीन नियमाविषयी अधिक माहिती हवी असल्यास संबंधित सरकारी विभागात संपर्क साधावा किंवा अधिकृत अधिसूचना वाचावी. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.